नमस्कार मंडळी, मी प्रणाली पाटील, #टोटलचर्चामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी हे दुर्गेच्या 9 स्वरूपांपैकी दुसरे रूप आहे. ब्रह्म म्हणजे तप आणि चारणी म्हणजे आचरण करणारी. तर याच देवी ब्रह्मचारिणीची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पौराणिक कथा सांगते की पर्वतराज हिमालय आणि मैना यांच्या पोटी जन्मलेल्या पार्वतीने भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपाचे व्रत केले होते. तिने तिच्या या साधनेत सगळ्या सोयी सुविधांचा त्याग केला आणि अनेक हजार वर्ष ती फक्त फळ, फूल आणि पाणी खाऊन हे व्रत करू लागली. काही काळानंतर तिने या गोष्टींचा सुद्धा त्याग केला आणि ती फक्त सूर्यप्रकाशावर राहू लागली. तिच्या या तपस्येच्या सामर्थ्यामुळे त्रैलोकात म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी, पाताळात असलेले सर्व देव, ऋषी, मुनी थक्क झाले आणि त्यामुळेच तिला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. तिच्या या कठोर तपामुळे भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी तिचे वर मागणे स्वीकारले. तिच्या याच व्रताच्या पूर्तीमुळे भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा विवाह संपन्न झाला. ब्रह्मचारिणी देवी तिच्या एका हातात कमंडळ तर एका हातात जपमाळ धारण करते. देवी भक्तांना संयम, तप आणि आत्मनियंत्रण शिकवते. तिच्या उपासनेमुळे जीवनात संकटाचा सामना करण्याची क्षमता प्राप्त होते. तर मंडळी, देवी ब्रह्मचारिणीची ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नवरात्रीच्या 9 दुर्गांची कथा जाणून घेण्यासाठी टोटल मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.